शङ्करा चन्द्रशेखरा गङ्गाधरा सुमनोहरा पाहि मां परमेश्वरा मृत्युञ्जय विश्वेश्वरा. नीलकण्ठ भालनेत्र भस्मभूषितसुन्दरा पाहि मां करुणाकरा गिरिजेश ओंकारेश्वरा. शङ्करा चंद्रशेखरा गङ्गाधरा सुमनोहरा पाहि मां परमेश्वरा मृत्युञ्जय विश्वेश्वरा. ताण्डवप्रिय जय नटेशा विश्वनाथ महेश्वरा पाहि मामभयङ्करा व्याघ्रचर्माम्बरधरा. शङ्करा चंद्रशेखरा गङ्गाधरा सुमनोहरा पाहि मां परमेश्वरा मृत्युञ्जय विश्वेश्वरा मृत्युञ्जय विश्वेश्वरा. बोलिए श्री सांब सदाशिव भगवान की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. नमः पार्वती पतये. हर हर महादेव. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे वेदांत वेद्य. ओम वेदांतवेद्याय नमः. ओम वेदांतवेद्याय नमः. वेदांतवेद्य याचा अर्थ वेदांमधून जे जाणलं पाहिजे ते, वेदांच्या द्वारा ज्याचं ज्ञान प्राप्त केलं पाहिजे ते, वेदांचा निष्कर्ष, वेदांचा मुख्य विषय. वेदांत वेद्य जसं की पंधराव्या अध्यायात पण येतं की सर्वस्य चाहं हृदय सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वै अहमेव वेद्यः वेदांतकृत वेदविदेव चाहम.
सर्वैः वेदैः अह वेदैः अहमेव वेद्यः. सगळ्या वेदांच्या द्वारा जाणणं जाणलं गेला जाणारा, ज्याला जाणलं पाहिजे असं तत्व मीच आहे आणि वेदांच्याकडून जाणला गेलेला पण मीच आहे. आतापर्यंत जे जे वैदिक झाले ऋषी, तर त्यांनी काय जाणलं त्या वेदांचा अभ्यास करून, त्याचा गोषवारा काय आहे, तर ते ब्रह्मतत्व जे आहे ते आणि जीव ब्रह्म ऐक्य. सगळ्यांच्या अंतरा अंतर्यामी आत्माराम अंतर अंतरामध्ये वसणारं जे चैतन्य तत्व आहे प्रत्यगात्मा, तेच ते सच्चिदानंद ब्रह्म आहे, अनंत अविनाशी असं ब्रह्म आहे. हे जे जीव ब्रह्म ऐक्य आहे तर ते वेदांचं गमक आहे, सार आहे. आणि ते परमतत्व जे परमेश्वर परमात्मा परब्रह्म ते वेदांत वेद्य असं आहे. आणि परमपूज्य गुरुदेव तेच वेदांत वेद्य होते, परब्रह्मस्वरूप होते. बृहदारण्यक उपनिषदामध्ये याज्ञवल्क्य ऋषी आपली जिज्ञासू, अभ्यासू आणि उत्तम साधनचतुष्टय संपन्न अशी पत्नी आणि शिष्या तिला सांगतात, आत्मा वा अरे द्रष्टव्यः श्रोतव्यः मंतव्यः निदिध्यासितव्यः. मैत्रेयी आत्मनि खलु अरे दृष्टे श्रुते मते विज्ञाते इदं सर्वं विदितम. डोळे आहेत आपल्याला, काय पाहिलं पाहिजे आपण? बुद्धी आहे, काय समजून घेतलं पाहिजे? मन आहे, काय चिंतन केलं पाहिजे? कान आहेत, कशाबद्दल ऐकलं पाहिजे? तर आत्मतत्व जे आहे, ब्रह्मतत्व जे आहे, त्याच्याचबद्दल आपण ऐकलं पाहिजे, तेच पाहिलं पाहिजे, तेच बोललं पाहिजे, त्याचंच चिंतन मनन केलं पाहिजे, त्याचाच ध्यास घेतला पाहिजे आणि त्याचाच अनुभव घेतला पाहिजे. आणि ते तत्व, ब्रह्मतत्व किंवा आत्मतत्व जे ते सर्वव्यापी, सर्वांना आच्छादन उरलेलं असल्यामुळे, अत्यतिष्ठत दशांगुलम असं असल्यामुळे एकदा ते आपण जाणलं की सगळं काही आपण जाणल्यासारखं आहे, सगळं काही पाहिल्यासारखं आहे, सगळ्याचा विचार केल्यासारखा आहे, सगळं काही ऐकल्यासारखं आहे.
अथर्ववेदातलं मांडुक्य उपनिषद, त्यातलाही प्रसिद्ध मंत्र, आध्यात्मिक जगतामध्ये प्रसिद्ध असलेला मंत्र म्हणतात, न अंतःप्रज्ञं न बहिष्प्रज्ञं नोभयतःप्रज्ञं न प्रज्ञानघनं न प्रज्ञं न प्रज्ञं अदृष्टम् अव्यवहार्यम् अग्राह्यम् अलक्षणम् अचिन्त्यम् अव्यपदेशम् एकात्मप्रत्ययसारं प्रपंचोपशमं शान्तं शिवम् अद्वैतं चतुर्थं मन्यन्ते स आत्मा स विज्ञेयः. विज्ञेयः जाणलं गेलं पाहिजे, वेद्य, त्यालाच वेद्य म्हणतात. तर हे काय आहे, ते आत्मतत्व जे आहे ते आहे व्यष्टीच्या बाबतीत. आणि ह्या तिन्ही अवस्थांमध्ये अनुस्यूत आणि ती तिन्ही अवस्थांचं अधिष्ठान, तिन्ही अवस्थांना प्रकाशित करणारा आणि तरीही तुरीय, त्याच्या व्यतिरिक्त पण उरणारा, त्याच्यावरती ह्या अवस्था जणू काही भास आहेत फक्त येणाऱ्या जाणाऱ्या अशा. जसं की जल, समुद्र एकच आहे पण त्याच्यातून लाटा येतात आणि जातात. लाट नव्हती, लाट आली, राहिली काही काळ आणि पुन्हा विलीन झाली. तर हे केवळ ते जलच एक आहे. तर त्याप्रमाणे हे जे आत्मतत्व आहे ते या तिन्ही अवस्थांना भरून उरलेलं आहे. तर असं हे जे वेदांत वेद्य तत्व जे आहे ते हे परमपूज्य गुरुदेवांचं स्वरूप आहे. यती स्वागत मंत्र जो महानारायण उपनिषदामधून आपण घेतो आणि कैवल्य उपनिषदात वगैरे पण येतो, मुंडक उपनिषदात इत्यादी. तर त्याच्यामध्ये वेदांत विज्ञान सुनिश्चितार्थाः, तर या संपूर्ण वेदांच्यामध्ये निश्चित असं काय केलेलं आहे तर हे जीवब्रह्म ऐक्य आणि ते ब्रह्मतत्वाचं निरूपण. वास्तविक तेच सगळे आहेत, पण फक्त जे जे नाही, गैरसमज चुकू चुकीचा जो झालेला आहे की ते ते नाही, ते वेदांनी निर्देशित केलेलं आहे. ज्ञानस्वरूप आहेच, अज्ञान फक्त घालवण्याचा बाकी आहे, तर त्यामुळे ते त्याने केलेलं आहे.
अशा वेदांतवेद्य स्वरूप परमपूज्य गुरुदेवांना नमस्कार. ओम वेदान्तवेद्याय नमः. ओम् वेदान्तवेद्याय नमः.